नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्या आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीच्या निमित्ताने या दिवसापासून चाळीस दिवसांच्या ह्या दोन सेवा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही करू शकता. जर तुमचे पैसे कोणाजवळ अडकले असतील, तुम्ही कोणाला मदत म्हणून, उधार म्हणून कधी पैसे दिले असतील आणि समोरचा व्यक्ती आज देतो, उद्या देतो, पुढच्या महिन्यात देतो, नंतर देतो असं करत असेल तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करू शकता. समजा तुमच्या मिस्टरांनी वगैरे जरी दिले असतील, आपण घरातील महिलांनी ही सेवा केली तरी सुद्धा त्यांना लाभ होऊ शकतो. म्हणजे आपल्या घरातील कोणत्याही मंडळीचे जर पैसे कुठे अडकले असतील तर आपण कोणीही ही सेवा केली तर ते पैसे जे आहेत ना समोरचे आपल्याला नक्की परत मिळतील. आणि बऱ्याच जणांचं शॉप असतं बघा, दुकान असतं आणि काही काही जण उधारीवर खूप सामान घेऊन जातात आणि पैसे देण्यासाठी टाळाटाळ करतात. तर अशा ताई व दादांनी सुद्धा ही सेवा केली ना तरी सुद्धा चालते. बऱ्याच वेळेला या चाळीस दिवसांच्या आत तुम्हाला तुमचे पैसे जे आहेत ते परत मिळतील. पण तुम्हाला समजा पंधरा दिवसात, वीस दिवसात जरी तुमचे पैसे परत मिळाले तरी सुद्धा ही चाळीस दिवसांची सेवा आहे ना ती पूर्ण चाळीस दिवसापर्यंत करायची आणि मग एक्केचाळीसव्या दिवसापासून सेवा स्टॉप करायची. पण अगोदरच पैसे आले म्हणून सेवा स्टॉप करायची नाही. आणि या चाळीस दिवसांमध्ये जरी तुम्हाला तुमचे पैसे मिळाले नाही तरी समोरचा व्यक्ती तुम्हाला अगदी म्हणजे खरेपणाने सांगेल, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये वगैरे नसेल तर तो तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येईल आणि चाळीस दिवस होऊन जरी गेले तरी तुमचे पैसे तुम्हाला शंभर टक्के परत मिळतील. हा विश्वास ठेवा. हा विश्वास ठेवला ना तर शंभर टक्के सेवेचा जो अनुभव आहे तो आपल्याला येतो. नाहीतर तुम्ही म्हणणार मी चाळीस दिवसाची सेवा केली, अजून तर माझे पैसे मिळाले नाही. मग सकारात्मकता या सेवेमुळे समोरचे पैसे आपल्याकडे येणार जरी असतील, सकारात्मक एनर्जी जरी असेल तरी तुम्ही तुमच्या आतून नकारात्मक एनर्जी बाहेर सोडताय आणि जशी एनर्जी आपण बाहेर सोडतो तसेच रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे आपण आतून सकारात्मक राहा, नक्की तुमचे जे पैसे आहेत ना तो समोरचा व्यक्ती देईल. आता ही सेवा केली म्हणजे समोरच्या व्यक्तीला पैसे मागायचे नाही का, तर असं अजिबात नाही. नॉर्मल तुम्ही जसं फोन करत होते, तुम्ही म्हणताय पैसे द्या, तर तुम्ही तसं म्हणा. म्हणजे काय की आपण पैसे मागतोय, आपण प्रयत्न करतोय, पण आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाहीये. तर या सेवेमुळे काय होईल की एक पुश समोरचा जो व्यक्ती आहे ना त्याला सद्बुद्धी मिळेल की ह्या व्यक्तीने आपल्याला वेळेला गरजेनुसार मदत केली होती, तर या व्यक्तीचे पैसे आपण परत दिले पाहिजे. समोरच्या व्यक्तीचं वाईट होणार नाही आणि तुमचंही वाईट होणार नाही. पण आपण आपलं जे आहे की मागूनही आपल्याला मिळत नाही तर आपण ते प्रयत्न करायचे, म्हणजे प्रयत्नांना जोड म्हणून ही सेवा आपल्यासाठी काम करेल. आता या चाळीस दिवसांमध्ये तुम्हाला जर पिरियड्स आले तर त्या चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये तुम्ही ही सेवा स्टॉप करायची. तुमच्या घरातील जे इतर मंडळी आहेत ते ही सेवा करू शकतात. पण आता तुमच्या घरामध्ये कोणीच करणार नाहीये तर ते चार पाच दिवस स्टॉप करा आणि पाच दिवस झाले की लगेच सेवा सुरू करा. नाही तर असं नाही की आपण पाच दिवसाच्या पिरियड्स आणि तुम्ही दहा दिवसांनी सेवा सुरू केली, असं केली तर तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही आणि मग त्या सेवेला सुद्धा काही अर्थ नाही. सुतक वगैरे आलं तर सेवा पूर्णपणे स्टॉप करा आणि जेव्हा तुमचं सुतक वगैरे सगळं संपेल तर तेव्हा येणाऱ्या कोणत्याही शनिवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी कोणाला सुतक असेल, कोणाला पिरियड्स असतील तर तुम्ही येणाऱ्या कोणत्याही शनिवारपासून या सेवेला सुरुवात करू शकता. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. ही सेवा करत असताना असताना कोणतंही ब्रह्मचर्य वगैरे असे काहीही नियम नाही. फक्त एवढं आहे की चाळीस दिवस तुम्ही नॉनव्हेज वगैरे वर्ज्य करा. किमान घरातले खातायत खाऊ द्या, पण तुम्ही जे व्यक्ती सेवा करत आहे त्यांनी तरी नॉनव्हेज वर्ज्य करा आणि शक्य असेल तर परान्न सुद्धा घेऊ नका, नाही तर असा कोणतंही बंधन नाही. आणि ही सेवा जी आहे तुम्ही जिथे राहताय, जिथे सुरू केलेली आहे तिथेच पूर्ण चाळीस दिवस करायची आहे. तुम्ही तुमच्या मूळ घरी, सासर घरी गेले तरी सुद्धा तिथे सेवा करायची नाही. तुम्ही तुम कुठे गावाला, माहेरी वगैरे, लग्नाला वगैरे कुठे गेले तिथे सुद्धा सेवा करायची नाही. तुम्हाला तुमच्या घरीच सेवा करायची आहे. आणि अचानक कुठे गावी जावं लागलं म्हणून सेवा सुटली तर येणाऱ्या कोणत्याही शनिवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. आता सेवा काय आहे, तुम्हाला उद्या कालभैरव जयंती आहे तर आज समजा किंवा उद्या पण तुम्ही आणू शकता. तीन मोरपीस आणायचे आहेत, तीन मोरपंख आणायचे आहेत. पूजा साहित्याच्या दुकानात बघा किंवा आजूबाजूला कुठे बघा, तुम्हाला इझिली मिळून जातील. पूर्ण मोरपंख, अर्धे कट केलेले नाही, खालच्या पिसापासून अख्खे पूर्ण अखंड जे मोरपंख आहेत असे तीन मोरपंख आणायचे आहेत आणि तुम्हाला पांढरी मोहरी लागणार आहे. आता तुम्ही म्हणाल की पांढरी मोहरी, पिवळी मोहरी ऐकली आहे, आपली काळी मोहरी आहे, पण पांढरी, हो पांढरी सुद्धा मोहरी असते. पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. अगदी दहा वीस रुपयाची थोडीशी पांढरी मोहरी तुम्ही आणा. आणि उद्यापासून काय करायचं, उद्या सकाळी जी आपली कालभैरव जयंतीची पूजा वगैरे जी आहे ती सगळी करून घ्यायची. तो व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला मंदिर नसेल तरी सुद्धा आपण काय करायचं, नैवेद्य वगैरे ती सगळी माहिती त्यात आहे. त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघू शकता. तर उद्या सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर जेव्हा आपण पूजा वगैरे करतोय तर त्यावेळेला हे तीन मोरपंख जे आहेत ना ते तुम्ही समोर ठेवू शकता, कारण मग त्याला पण आपण धूप दीप पूजा वगैरे देवघरासमोर करताना राखू शकतो. आणि पूजा वगैरे झाल्यानंतर हे तीन मोरपंख घ्यायचे आणि तुमच्या घराची, तुमच्या हॉलची असू द्या, बेडरूमची असू द्या किंवा कोणत्याही रूमची असू द्या, जी दक्षिण दिशेची भिंत आहे तर दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला हे तीन मोरपंख लावायचे आहेत. कसे लावायचे आहेत, दोन क्रॉस आणि एक मध्यभागी वरी. म्हणजे आपण दोन्ही हात बघा अंगठ्याला अंगठा एकमेकांना जोडले तर असं क्रॉस कसं होतं, बोट आपले साईडला होतात, तसं दोन क्रॉस आणि एक मध्यभागी त्रिशूल सारखं आपण तीन मोरपंख तुम्ही चिकट टेपनं वगैरे चिटकवून देऊ शकता.
आपण हे चिटकवले, ह्या अगोदर ते मोरपंख हातामध्ये घ्या आणि इंटेन्शन द्या की या मोरपंखांनी आपल्याला काय काम करायचं आहे, नाहीतर नुसतेच भिंतीला लावले ते काम करणार नाही. दोन मिनिटं हे मोरपंख हातामध्ये घ्या आणि ज्या व्यक्तीला तुम्ही पैसे दिलेले आहेत त्या व्यक्तीचं नाव घेऊन की ह्या ह्या व्यक्तीला पैसे दिलेले आहेत, त्याच्या त्याच्या गरजेच्या वेळेला एवढ्या दिवसांपासून त्यांनी दिलेले नाही, त्या व्यक्तीला त्या व्यक्तीचं जेवढा वेळा शक्य होईल तेवढा वेळा नाव घ्यायचं. त्या व्यक्तीने स्वतःहून जे पैसे आहेत ते परत द्यावेत किंवा या या वेळेमध्ये परत द्यावेत अशी इच्छा व्यक्त करून हे जे मोरपंख आहेत किंवा ही जी सेवा आहे ती मी आजपासून कालभैरव जयंतीपासून चाळीस दिवस कंटिन्यू करणार आहे असं तुम्हाला ते मोरपंख हातामध्ये घेऊन बोलायचं आहे. आणि हे जे मोरपंख आहेत तुम्हाला त्या आपल्या दक्षिण भिंतीला लावून द्यायचे आहेत. आणि दररोज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला जेव्हा आपण देवाजवळ दिवा लावतो ना, तर त्या वेळेला एक अगरबत्ती धूप जी आहे ती हे जे तीन मोरपंख आहेत त्याला सुद्धा ओवाळायची आहे, याला अगरबत्ती धूप दाखवायचं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन परत ती इच्छा की ह्या व्यक्तीने अगदी स्वतःहून कोणताही काही त्रास वगैरे न देता जे माझे एवढे एवढे पैसे आहेत, जी अमाऊंट आहे ती मला परत करावी असं आपल्याला कालभैरव बाबांचं स्मरण करून, कालभैरव महाराजांचं स्मरण करून त्यांना विनंती करायची. दररोज फक्त एवढंच करायचं, धूप अगरबत्ती दाखवायची आणि त्या व्यक्तीचं नाव घेऊन आपली इच्छा बोलायची. आणि या दिवशी कालभैरव जयंतीच्या दिवशी आवर्जून जेव्हा आपण भैरव मंदिरामध्ये जाणार किंवा तुम्ही आवर्जून भैरव मंदिरामध्ये जा आणि तिथे खडीसाखर नारळ जे आहे जेव्हा आपण अर्पण करतो तेव्हा सुद्धा कालभैरव महाराजांना विनंती करायची आहे की ह्या ह्या व्यक्तीला मी पैसे दिलेले आहेत, त्या व्यक्तीने माझे पैसे परत करावेत म्हणून मी ही सेवा सुरू केलेली आहे, तर त्या समोरच्या व्यक्तीला सद्बुद्धी द्या आणि माझ्या कामामधील वगैरे अडथळे दूर करून मला प्रत्येक कामात यश मिळू द्या, अशी प्रार्थना सुद्धा करायची आहे. ही झाली पहिली सेवा. आता तर ह्याच्या बरोबरच दुसरं आपल्याला काय करायचं आहे, जी पांढरी मोहरी आपण आणलेली आहे तर पांढरी मोहरी आपल्या उजव्या हातामध्ये धरून देवघरासमोर दिवा लावायचा, दोन अगरबत्ती लावायची आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक आपलं नित्यसेवेचं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्यामध्ये आहे, किंवा तुम्ही गुगलवर टाका कालभैरवाष्टक, त्याची प्रिंट आणून तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यातून म्हणू शकता अकरा वेळा कालभैरवाष्टक. आता पाच वेळा म्हटलं तर चालेल का, सात वेळा, एक वेळा असं नाही, या सेवेमध्ये अकरा वेळा सांगितलेलं आहे. तर अकरा वेळा तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं. रोज सुरू करण्यापूर्वी ह्या ह्या व्यक्तीने माझे पैसे द्यावेत ती प्रार्थना बोलायची, अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचं आणि त्यानंतर परत प्रार्थना करून ही जी आपल्या हातामध्ये पांढरी मोहरी आहे आपल्या घराच्या बाहेर जायचं. आता तुमचं बैठक घर असेल तरी सुद्धा सांगते, सुरुवातीला मी फ्लॅटचं सांगते. समजा फ्लॅटमध्ये आपण ही सेवा करतोय तर आपल्या फ्लॅटच्या बाहेर जायचं, बिल्डिंगच्या बाहेर जायचं आणि तुमचं जे सोसायटीचं वगैरे गेट आहे त्याच्या बाहेर जाऊन काय करायचं की तो जो व्यक्ती आहे तो ज्या गावाला राहतो किंवा ज्या दिशेला राहतो त्या दिशेला फक्त ही मोहरी जी आहे ना ती फेकून द्यायची आणि आपल्या घरी आपल्याला निघून यायचं आहे. आता घराच्या बाहेर गेल्यानंतर त्या व्यक्तीचं घर ज्या दिशेने आहे, आपण त्याच्या घरी जाताना कोणत्या दिशेला जातो, त्या व्यक्तीच्या गावाला जाण्यासाठी आपण घरातून बाहेर कोणत्या दिशेने कुठे जातो, तर ती दिशा फक्त त्या दिशेला फेकायचं, त्या व्यक्तीच्या घराकडे किंवा गावाकडे जाताना जी दिशा आहे. आणि घरी आलं की जातानाच तुम्ही अगोदर काय करा, दरवाजामध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आणि आल्यानंतर पायावर पाणी घ्यायचं व आपल्या घरामध्ये यायचं. त्यानंतर घरात आल्यानंतर बाथरूममध्ये परत स्वच्छ हातपाय धुवायचे, चूळ भरायची आणि महादेवाला प्रार्थना करायची की ह्या ह्या व्यक्तीने माझे पैसे देऊ द्या. झाली ही सेवा जी आहे ना ती दररोज करायची. आता हे पांढरी मोहरी चिमूटभर घ्यायची, जी आपण दहा वीस रुपयाची आणून ठेवलेली होती ना, ती देवघराच्या आजूबाजूला एका डबीमध्ये वगैरे ठेवा, त्यातली चिमूटभर रोज आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि या पद्धतीने सेवा करायची आहे. आणि रोज या पद्धतीने जाऊन ते त्या दिशेला टाकून द्यायचं आहे. आणि तुमचं बैठक घर असेल तर काही हरकत नाही, आपल्या कंपाऊंडच्या बाहेर गेटच्या बाहेर हे त्या व्यक्तीच्या घराच्या दिशेने टाकून द्यायचं आहे आणि सेम पाय वगैरे धुवून आपल्या घरामध्ये यायचं. तर ह्या दोन झाल्या चाळीस दिवसांच्या सेवा. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई आम्ही बाहेर जाऊन नाही टाकू शकत, घरातून टाकलं तर चालेल का, बाल्कनीमधून टाकलं तर चालेल का, खिडकीतून टाकलं तर चालेल का? नाही चालणार.